पण मी दूरदेशी माझ्या आठवी मानसी प्रस्तुत संगी क्रीडा स्वीकृत तोंडे स्वतः तत्व सर्वांच्या शेतीने म्हणलेला अभंग कोणाच्या अभंगाच्या शब्दाकडून कल्पना आहे. वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानदेव आहे, वारकरी संप्रदायाचा कळस तुकाराम बाबा आहे, वारकरी संप्रदायाचा विस्तार नामदेव बाबा आहे, वारकरी संप्रदायाचा खांब एकनाथ बाबा आहे आणि वारकरी संप्रदायाची गुरुनिष्ठा निळोबार आहेत. उलट फिरा, ज्याप्रमाणे शरीरामध्ये पंच प्राण आहेत आणि जगामध्ये पंचमहाभूत आहेत, तसे हे पाच संत संप्रदायाचा प्राण आहे. हे पाच संत कोणते आहेत नीट ऐका. हे पाया ज्ञान आहे, कळस वैराग्य आहे, विस्तार नाम आहे, शांती खांब आहे आणि शिष्य निळोबार आहे. ज्याचा पाया ज्ञान आहे त्याचा कळस वैराग्य आहे, ज्याचा कळस वैराग्य आहे त्याचा विस्तार नाम आहे, ज्याचा विस्तार नाम आहे त्याचा शांती खांब आहे आणि ज्याचा शांती खांब आहे त्याची निष्ठा निळोबार आहे आणि ज्याची निष्ठा निळोबार आहे त्या संप्रदायाचं नाव वारकरी संप्रदाय. जगाच्या पाठीवर जेवढे संप्रदाय झाले असतील आपल्याला घेणं नाही. वारकरी संप्रदाय असा संप्रदाय आहे, इथं वय पाहिलं जात नाही, इथं जात पाहिली जात नाही, इथं गरिबी पाहिली जात नाही, इथं श्रीमंती पाहिली जात नाही, इथं आधार कार्ड नाही, इथं पॅन कार्ड नाही, आधार कार्डला पॅन कार्ड लिंक नाही किंवा कोणाच्या चिठ्ठीची गरज नाही. इथं या विठ्ठल म्हणा, जगातला एकमेव संप्रदाय वारकरी संप्रदाय.
ज्ञानबाई ते कुळाचा विचार भक्त करुणा कर भक्त लोक ज्ञानाबाई.
कोणी या विठ्ठल म्हणा, कोणी या माळ घाला. गरीब आहे का चालेल, श्रीमंत आहे का चालेल, ब्राह्मण आहे का चालेल, शेतकरी आहे का चालेल, वैश्य आहे का चालेल, शूद्र आहे का चालेल, मध्यम आहे का चालेल, भिकारी आहे का चालेल, दरिद्री आहे का चालेल, कोट्याधीश आहे का चालेल. कोणी या आणि भजन करा. त्या संप्रदायाचं नाव वारकरी संप्रदाय आहे. कारण वारकरी संप्रदायाचं काम असं आहे. उत्तर नीट ऐका. बाराव्या अध्यायामध्ये अशी ओवी आहे, ओवी जरा नीट ऐका. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, पण ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे.
अभ्यास आता उलट फिरा त्याला, अभ्यास केला तर ज्ञान आहे. हे हे बरे हे अभ्यास केला तर ज्ञान आहे आणि ज्ञान आलं तर देवाचं ध्यान आहे. पुन्हा उलट फिरा, रियाज केला तर पखवाद आहे, प्रॅक्टिस केली तर गायन आहे, पुस्तक उचकलं तर कीर्तन आहे, नम्रता ठेवली तर लक्ष्मी आहे, लीनता ठेवली तर व्यापार आहे आणि कष्ट केले तर दोन टाइम भाकर आहे. हे सूत्र आहे. फुकाट खायचे दिवस संपले. फुकाट कोणी फक्त सीझन सोडून कोणी फुकट तुम्हाला देऊ शकत नाही. सीझन संपला तुम्ही तिथं असाल, सीझन हे सीझन संपला तुम्ही खलास. हा, इथं परत नीट ऐका, रियाज केला तर पखवाद आहे, प्रॅक्टिस प्रॅक्टिस केली तर गायन आहे, पुस्तक उचललं तर कीर्तन आहे, नम्रता ठेवली तर लक्ष्मी आहे. म्हणून अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे आणि ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे. हा, परत नीट ऐका, उलट फिरायचं थोडं. ज्ञान असेल तर पैशाला किंमत नाही. महाराष्ट्रात मला एखाद्या माणसाचं नाव सांगा, इन टोटल वर्ल्ड, का व्याजाचा धंदा करणारी माणसं नीट मेलीत? कधीच नाही. इथं दोन तीन जण आहेत, तुम्ही तडफडूनच मरणार. तुम्ही म्हणाल महाराज असं का म्हटले? प्रत्येक वाक्याला पुरावा ऐकायचा. सोळाव्या अध्यायामध्ये चारशे त्र्याहत्तर ओव्या आहेत. चारशे त्र्याहत्तर ओव्यांमध्ये दोन संपत्ती आहेत, दैवी संपत्ती आणि आसुरी संपत्ती. दैवी संपत्ती ते सव्वीस गुण आहेत आणि आसुरी संपत्ती ते सहा गुण आहेत. पण ओव्यांचा अभ्यास जर केला तर दैवी संपत्तीच्या ओव्या कमी आहेत आणि आसुरी संपत्तीच्या ओव्या जास्त आहेत. माणसं म्हणतील का? तर दैवी संपत्तीला संपवण्याची ताकद आसुरी संपत्तीमध्ये आहे. म्हणून वेदाचे धंदा करणारी माणसं कधी नीट मरत नाही. जेवढी जेवढी कोट्याधीश लोक आहेत, कोट्याधीश, एकही माणूस अजून घरी मेला नाही, हॉस्पिटललाच मरणार. आणि मरताना त्यांच्याजवळ तिघच असणार, डॉक्टर, नर्स आणि कंपाऊंडर. आणि तिघांनाही माहित नाही हा कधी मेलाय. तरी क्लिप पडली, त्यांना तीव्र झटका आला येणार. ते मृत्यूशी दोन महिने झुंज देत होते. ते झुंज नव्हते देत, ते गरीबाचा तळतळाट भोगीत होते. हे झुंज बिंज काही नाही ह्या जगात, कर्म करायचं आणि भोगायचं. पुन्हा तीच ओवी सांगतो, अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान, ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ध्यान. आणि जग किती बदलू द्या, ज्ञानाला किंमत आहेच.
Valuation of man it depends upon his knowledge and characters. Without knowledge, man has a no any valuation. माणसाची उंची त्याच्या ज्ञानावर आहे. तब्येती बिब्बतीला कुत्रं खात नाही, त्या पैशा कोणी खात नाही. हो, पैसा म्हणजे काहीच नाही. ऐ, समुद्रावर फिरायला गेलेल्या माणसाला पाण्याची बाटली घरून न्यावं लागते, नोटांचं करायचं काय? हा, पुन्हा ओवी फिरवतो तीच, आणि म्हणजे मला दुसऱ्या ओवीत घुसायला तू खाली बस आता. आणि ती लाल लाईट चालू आहे तेवढी बंद कर. बंद आहे का? रेकॉर्डिंग नाही ना करीत? नाही ना, नाही तर माझंच ऐक आणि माझाच गेम कर. तू काय करू राहिला? हा, स्क्रीन.